तुम्ही ऑनलाईन आईस्क्रीम किंवा अन्य काही खायचे पदार्थ मागवत असाल तर आत्ता सावधान रहा. दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी Malad पोलीस स्टेशन मुंबई येथे एक तक्रार आली होती. त्या तक्रारीत फिर्यादींनी झेप्टोवरून सामान ऑर्डर केलं होतं. त्यात आईस्क्रीम देखील मागवलं होतं. आईस्क्रीममध्ये त्यांना एक मांसल भाग आढळला. अंदाजे एक ते दीड सेंटीमीटरचा तो तुकडा आहे. तुकडा पोलिसांनी जप्त करून तो एफ एस एलला पाठवला. या प्रकरणी Malad पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली आहे. आईस्क्रीम कोणी बनवलं, कुठे बनवलं या सगळ्याचा तपास सुरू आहे.
अ, काल संध्याकाळी आमच्याकडे एक सव्वीस वर्षाचे आमच्या विभागात राहणारे तक्रारदार आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितले की त्यांनी झेप्टोवरून काही सामान मागवलं होतं. त्याच्यामध्ये एक आईस्क्रीम अ, आईस्क्रीम होतं, बटरस्कॉच आईस्क्रीम खात असताना त्यांना आतमध्ये काहीतरी थोडंसं लागलं, तर त्यांनी चेक केलं तर चेक केलं तर त्यांना थोडंसं एक मांसल भाग, अंदाजे एक ते दीड सेंटीमीटरचा तो अ, मांसल भाग होता, तो आढळला. त्याच्यानंतर मग ते आमच्याकडे पोलीस स्टेशनला आले आणि जो मांसल भाग होता तो आमच्या ताब्यात दिला, तो आम्ही पंचनामा करून घेतला, त्यांची तक्रार नोंद केली आणि आता त्या गुन्ह्याचा आम्ही तपास करतो.
फॉरेन्सिकमध्ये ते पाठवलेले आहेत आणि आतापर्यंत काय ट्रेल मिळालेले आहेत?
आम्ही आता ते फॉरेन्सिकला तर आमचा एक माणूस जातोय, आम्ही फॉरेन्सिकला पाठवतोय आणि ते जे ते जे आईस्क्रीम होतं ते कुठून आलं, कोणी दिलं, कुठे तयार झालेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही तपास करत आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.